म्हसवड शहरात शांततेत मतदान सुरू झालेलं आहे आणि सकाळपासूनच मतदान केंद्रावर रा- रांगा लागलेल्या होत्या. या रांगा व्यवस्थितपणे पोलीस प्रशासन हाताळत असून यामध्ये कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस यंत्रणा सज्ज झालेली आहे. त्याचबरोबर तरुणांनी यावेळेला मोठ्या प्रमाणामध्ये मतदानासाठी बाहेर पडल्यामुळं तरुण वर्गाची मोठ्या प्रमाणात गर्दी दिसत आहे आणि या परिसरामध्ये असणाऱ्या बूथवर शांततेत रांगा लावून मतदान सुरू आहे. त्याचप्रमाणे बूथ प्रमुख आणि मार्गदर्शक इथं उपस्थित आहेत. यामुळं तरुणांच्या मध्ये उत्साह दिसून येत आहे. आपण या परिसरातील ही दृश्य पाहत आहोत. या परिसरामध्ये जो म्हसवडचा मुख्य भाग आहे, शाळा नंबर एक, शाळा नंबर दोन, त्या नंबर त्याचबरोबर शाळा नंबर तीन व म्हसवड येथील सिद्धनाथ हायस्कूल या परिसरामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये मतदानाच्या रांगा लागलेल्या असून शांततेमध्ये मतदान सुरू आहे. विशेषतः महिला आणि तरुण वर्ग मोठ्या प्रमाणामध्ये मतदानासाठी बाहेर पडलेला असेल, यामुळं या मतदानाची टक्केवारी नक्कीच वाढणार असं दिसून येत आहे. आणि आपण पाहतात या परिसरातील दृश्य, लोक वाहनांनी आणि अ, गाड्यांनी इथं येत असून मोठ्या प्रमाणामध्ये मतदानासाठी लोक रांगा लावत आहेत आणि या मतदानाची टक्केवारी नक्कीच आता वाढणार आहे असं दिसून येत आहे. आपण पाहतात या परिसरातील ही दृश्य, मतदान बूथवर अ, तरुणांची गर्दी दिसत आहे आणि तरुण मोठ्या प्रमाणामध्ये इथं मतदानासाठी येत आहेत. अशा प्रकारचं हे वातावरण आहे आणि या परिसरामध्ये आता शांततेमध्ये मतदान सुरू आहे. म्हसवडचे ए पी I Bajirao Birajdar, त्याबरोबर त्यांचे सहकारी आणि पोलीस कर्मचारी, प्रशासन यंत्रणा, होमगार्ड्स मोठ्या प्रमाणामध्ये लोकांच्या मदतीसाठी आहेत आणि त्याचबरोबर तरुण स्वयंसेवक कार्यकर्ते वृद्ध आणि अ, वयोवृद्ध अपंग लोकांना सहकार्य करताना दिसत आहेत. आपण या परिसरातील.